आज आपण अक्षय तृतीया विशेष मोकळी सुटसुटीत रसरशीत अशी बुंदी बनवून घेणार आहे. अक्षय तृतीया हा सण आपला 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो. या दिवशी पूजा अर्चा गोडाधोडाचा नैवेद्य बनवला जातो. तर आज आपण ना अगदी छोटीशी तुमच्या घरी पूजा असेल ना तर तुम्ही अगदी 2-3 किलो बुंदी सहज करू शकता. तर इथे आपण बुंदी घेणार आहे. एक बाउल घेतलेला आहे. जेवढी तुम्ही पीठ घेणार आहे ना तेवढ्याच वजनाचं तुम्हाला साखर घ्यायची आहे. आता अर्धा किलो पिठासाठी मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे आणि एका बाउलने मी साखर मोजून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला पाणी किती घालायचं याचा अंदाज येतो. तर पूर्ण एक बाउल भरलेलं आहे अर्धा किलो साखरेचं आणि तेवढंच अर्ध बाउल पाणी मी यामध्ये घालून आपल्याला चिकटसर असं आपल्याला इथे पाक बनवून घ्यायचा. पूर्ण एक तारी पाक आपल्याला इथे बनवायचा नाही आहे, पण पाकाची हलकीशी तार अशी तुटली पाहिजे एवढाच आपल्याला पाक बनायचा. एकदा पाकाला उकळी आली की 2 मिनिट तुम्ही हा पाक शिजून घ्यायचा. बरोबर अशी त्याला एक चिकट तार तुटते. एक तारी पाक होत नाही, पण तार हलकीशी तुटायला सुरुवात झाली की गॅस बंद करायचा आणि आपल्याला पाक साईडला ठेवायचा. आता सगळ्यात पहिला पाक आपल्याला का बनवून घ्यायचा आहे, तर पाक बनवून घेतला की पाक खूप आपण गरम असतो आणि पाक थंड व्हायला फार वेळ लागतो, जेवढी की आपल्याला बुंदी पाडायला वेळ लागत नाही, म्हणून आपल्याला पाक इथे पहिला बनवून घ्यायचा. आता हा पाक झाला आपला बनवून तयार झालेला, बघू शकता पातळ नाही आहे आणि जास्त घट्टही नाही. आता अर्धा किलो मी इथे पीठ घेतलेले आहे, पण तेवढंच बाऊल भरून मी हे पीठ माझं भरलेलं आहे. आता पाणीसुद्धा आपल्याला त्याच बाऊलने घ्यायचं आहे. पाणी अख्खं बाऊल मी इथे भरून घेतलेलं आहे, पण एकदम पाणी त्यामध्ये आपल्याला घालायचं नाही. आता हे पीठ आपल्याला चांगलं असं फेटून घ्यायचं किंवा हाताने तुम्ही हे पीठ इथे मिक्स केलं तरी चालेल, किंवा सगळ्यात सोपं तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये पीठ घालून पाणी घालून हे पीठ मिक्सरला एक मिनिटभर तुम्ही हे फेटून घेतलं तरी हे पीठ एकदम स्मूथ होतं. आता बुंदी करायला ना पीठ हे विकतचं जे बारीक पीठ असतं ना ते पीठ वापरायचं. घरी दळून आणलेलं पीठ जर रवळसर असेल तर ते पीठ बुंदीला वापरू नका, बुंदी व्यवस्थित होत नाही. म्हणून आपल्याला बुंदीचं पीठ एकदम बारीक असं दळलेलं पाहिजे, त्यापेक्षा तुम्ही विकतचं हे पीठ वापरू शकता. तर इथे खलून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. थोडंसं 5 मिनटं झाकून ठेवायचं, एवढं पाणी मी उरलेलं. नंतर ना असं मला वाटलं तर मी हे पाणी इथे घालून घेणार आहे. आता 5 मिनिटभर आपल्याला पीठ आपण असंच ठेवलं होतं, तोपर्यंत आपण इकडे तेल गरम करायला ठेवू आणि तेल गरम कसं करायचं बुंदी तळताना, तर एकदम कडकडीत असं गरम करायचं आणि गॅस मोठाच ठेवायचा. आता पहिलं मी चेक केलं झाऱ्यातनं पीठ आपलं व्यवस्थित पडतं का, तर व्यवस्थित पडत होतं, त्यामुळे मला पाणी घालायची आवश्यकता वाटली नाही. आता वरती एक इतडा इतका आपल्याला वरती झाऱ्या धरायचा, झाऱ्याबरोबर मध्यभागी धरायचा, म्हणजे बुंदीचे जे डॉट असतात ते बरोबर तेलामध्ये मध्यभागी पडतात. आणि गॅस इथे बारीक ठेवायचा नाही, तेलात जेवढे बुंदी बसेल तेवढीच बुंदी पाडायची, जास्त बुंदी पाडू नका, नाहीतर सगळी बुंदी एकमेकांना चिटकून एक गोळा तयार होईल. आणि बुंदी तळताना जास्त कुरकुरीत तळायची नाही, तर हलकीशी ती अशी नरम पाहिजे अशी आपल्याला इथे ती तळून घ्यायची आहे. तर याच पद्धतीने आपल्याला बुंदी तळून घ्यायची. बुंदी तेलातनं काढताना एक जाळीची मी चाळणी घेतलेली आहे, त्यामध्ये बुंदी काढून घ्यायची. एक्स्ट्राचं जर तेल बुंदीमध्ये असेल तर ते तेलसुद्धा आपलं नितळून जातं. तर याच पद्धतीने आपण इथे ही बुंदी पाडून घेणार आहे. आता जर तुम्हाला इथे रंगीबेरंगी बुंदी पाहिजे नसेल तर तुम्ही इथे हिरवा, लाल, नारंगी असा कलर तुम्ही पिठामध्ये मिक्स करून तुम्ही ही बुंदी पाडू शकता. मी रंगीबेरंगी बुंदी पाडलेली नाही, आपली पिवळसरच अशी बुंदी मी इथे पाडून घेतलेली आहे. तर बुंदी पाडून तयार झालेली आहे. पाक आपला हलकासा कोमट पाहिजे. आता इथे पाक मी गरम केलेला नाही आहे, कारण पाक ऑलरेडीच कोमट आहे. फक्त त्यामध्ये विलायची पावडर घालून पाक एकदा परत एकदा हलवून घेतलेला आहे आणि पाडून घेतलेली बुंदी पाकामध्ये घालून घ्यायची आणि व्यवस्थित पाकामध्ये खालीवर करून मिक्स करून आपल्याला तासभर अशी उकडीच हवेवरती ठेवायची, म्हणजे ती पाक पटकन शोषून पण घेते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बुंदी लवकर कोरडी अशी मोकळी सुटसुटीत होते. तर इथे मी खिडकीच्या समोर ही कढई ठेवणार आहे, म्हणजे हवेवरती हवा आली की पाक व्यवस्थित सुकला जातो. आतनं मधनं बुंदी अशी चिकट होऊ नये म्हणून अशी आतनं मधनं हलवत जा, नाहीतर एकमेकांना बुंदी लगेच पाक कोरडा होत जातो तेव्हा ती चिटकली जाते. तर इथे थोडीशी मोकळी झालेली आहे, पण अजूनही ती अशी ओलीच वाटते, म्हणून अजून थोडा वेळ तासभर मी इथे फॅनखाली ठेवली होती एका परातीत काढून. बघू शकता फॅनखाली ठेवल्यामुळे एक तासभरामध्ये बुंदी आपली व्यवस्थित सुकी झालेली, मोकळी सुटसुटीत झालेली, छान रसरशीत आणि दाणेदार झालेली आहे.